बदनापूर तालुक्याचे भावी आमदार शैलेश भैया घुमारे यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रतिक्रिया व्यक्त केली. सर्वसामान्य माणसाच्या कायम पाठीशी राहणारे व गरजूंना आधार देणारे, इतरांच्या उन्नतीसाठी कायम प्रयत्नशील असणारे, मताशी घट्ट नळ जोडलेले निराधार व्यक्तिमत्व, साधेपणा जपणारे, प्रामाणिक आणि निष्ठावंत म्हणजे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. महिला आघाडी कालिंदा ढगे पाटील यांची प्रतिक्रिया. माननीय मुख्यमंत्री यांनी महिलांसाठी अनेक योजना राबवल्या आहे. बचत गट महिलांसाठी शासनाच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून अनेक गटांना महिलांसाठी अनुदान देण्यात आले. कालिंदा ढगे म्हणाले की हिंदुत्वाचा हुंकार दही दिशा घुमला, बाळासाहेबाचा विचार जीवापरी जपला जपला, राखली त्यांनी शान शिवसेनेच्या दारात, झुकला नाही कोणापुढे, हीच ओळख या वाघाची, हीच ओळख या वाघाची. B K forty seven news, Narayan Brahmane, Georai Bazar.